च्या लाक्षणिक उपोषणादरम्यान 3 दिवसाचे उपोषण हे होतं, त्यामध्ये महाराष्ट्रभरातील मंत्री, खासदार आणि आमदार आलेच. सोबतच व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी विधानभवनामध्ये जाऊन आदित्य ठाकरे यांची देखील भेट घेतली. आणि महत्त्वाची बाब अशी होती की आदित्य ठाकरे यांनी सांगितलं की तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या आम्ही पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे तुम्हाला समर्थन देऊ इच्छितो. हीच सगळ्यात महत्त्वाची बाब होती. आणि कदाचित सगळ्यांना माहिती असेल की आदित्य ठाकरे जे बोलतात ते करूनच दाखवतात. सर, पत्रकारांच्या लाक्षणिक मागणीसाठी उपोषण, लाक्षणिक उपोषण होतं. गेल्या 3 दिवसात काय घटना घडल्या आणि काय आश्वासन भेटले सरकारकडून, काय सांगाल?
गेल्या 3 दिवसापासून व्हॉइस ऑफ मीडियाचं उपोषण या ठिकाणी सुरू होतं. हे उपोषण पत्रकारांच्या वेगवेगळ्या 15 मागण्यांना घेऊन आपण केलं होतं. या उपोषणाच्या अनुषंगाने राज्यभरातील बहुतांशी सगळ्या जिल्ह्यातून पत्रकार या ठिकाणी आले होते. आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने आपण ते उपोषण केलं होतं. त्या उपोषणाला भेटी देण्यासाठी राज्यभरातून मंत्री, खासदार, आमदार, वेगवेगळ्या सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, लेखक, कवी अशी अनेक मंडळी गेल्या 3 दिवसामधनं येऊन गेली. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे होते, विशेषतः सत्ताधाऱ्यांचे अनेक मंत्री आणि आमदार या ठिकाणी येऊन गेले. या उपोषणाचं फलित जे आहे ते 2-3 गोष्टीच्या अनुषंगाने मला सांगता येईल. एक म्हणजे लक्षवेधी, 2 लक्षवेधी लागलेल्या आहेत या उपोषणाच्या अनुषंगाने. आज एक होती त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आम्हाला मंगळवारी मुख्यमंत्र्यांनी भेटीसाठी वेळ दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्यावर आम्ही विचार करत आहोत, त्यावर आम्ही लक्षवेधी किंवा आता जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये मांडणार आहोत, अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. मुख्यमंत्र्याचे जे सचिव आहेत, माध्यम सल्लागार पात्रुडकर, विनायक पात्रुडकर, त्यांनी या आंदोलनाच्या अनुषंगाने भेट घेऊन मुख्यमंत्र्याचा जो काही निरोप आहे तो आमच्यापर्यंत पोहोचवला. एकूणच काय तर ज्या उद्देशाने हे आंदोलन केलं होतं, ज्या उद्देशाने हे लाक्षणिक उपोषण होतं, त्याचं फलित खूप छान पद्धतीने झालेलं आहे. आणि हे आंदोलन केवळ व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांसाठी, व्हॉइस ऑफ मीडियाच्या सदस्यासाठी असं काही नव्हतं, राज्यातल्या सगळ्या पत्रकारांसाठी हे आंदोलन होतं, ज्याला प्रचंड स्वरूपामध्ये यश मिळालेलं आहे.
सर, वेगळा प्रश्न आहे की आपण आपल्या कक्षा रुंदावत आहात, फक्त भारतातच नाही विदेशात देखील पत्रकारांचं ही संघटना व्हॉइस ऑफ मीडिया ही आपण पोहोचवू इच्छित आहात. तुमचं लक्ष काय आहे?
असं आहे की देशभरा आत्ता आपण एका जिल्ह्याला, बुलढाण्यासारख्या जिल्ह्याला मॉडेल केलं होतं. बुलढाण्यानंतर आपण राज्याला मॉडेल केलं. राज्याला मॉडेल करून आपण देशभरामध्ये गेलो. देशातले सगळे राज्य, आता देशातला एकही तालुका जिथं व्हॉइस ऑफ मीडियाची कार्यकारिणी नाही असं तुम्हाला सापडणार नाही. सगळीकडे व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी आहेत, टीम आहे. तालुका पातळीवर आपला जो क्रायटेरिया आहे, जिल्हा, शहर आणि तालुका, त्या प्रत्येक ठिकाणी आपण जिल्हावार आणि तालुकावार सगळ्या राज्यामध्ये पोहोचलो. आपण असं लक्ष घेतलेलं आहे की देशामध्ये 195 जे सक्रिय देश आहेत जगामध्ये, सॉरी, त्या जगातल्या 195 देशापर्यंत आपल्याला व्हॉइस ऑफ मीडियाची ही चळवळ जी एका शहरापासून, मुंबईपासून सुरुवात झाली होती, ती घेऊन जायची आहे. आणि पुढच्या 2 वर्षामध्ये 1.5 लाख पत्रकारांची फौज जी पत्रकारिता आणि पत्रकारांसाठी काम करेल ती या ठिकाणी निर्माण करायची आहे. पत्रकारिता आणि पत्रकार या दोन्ही विषयाच्या अनुषंगाने आम्हाला खूप चांगलं आणि वेगळं काम उभं करायचं आहे. ते काम उभं करण्यासाठी आमचा लढा कायम असेल. तो एकटा संदीप काळेचा नाही, तो एकटा व्हॉइस ऑफ मीडिया या संस्थेचा नाही आहे, तो जगातल्या प्रत्येक पत्रकाराचा लढा असेल, एवढंच मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे.